नमस्कार मित्रांनो, सध्या शासनाकडून महिलांवर योजनांचा पाऊस केला जात आहे असे म्हटले तरी काही वावगे ठरणार नाही. कारण की मित्रांनो, सध्या शासनाकडून महिलांना विविध प्रकारच्या कल्याणकारी योजनांच्या माध्यमातून लाभ हा दिला जात आहे. जसे की आता सध्या सुपरहिट ठरलेली योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. तसेच आता उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांनी नुकतीच घोषणा केली आहे की माझ्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर महिन्याचा लाभ दिवाळी आधीच ऑक्टोबर महिन्यातच दिवाळी बोनस म्हणून दिला जाईल, अशा प्रकारची घोषणा उपमुख्यमंत्री यांच्यामार्फत देखील करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, महिलांना अजून वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील शासनाकडून सुरू करण्यात आली आहे आणि या योजनेअंतर्गत महिलांना वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहेत. तसेच लेक लाडकी योजना, घरकुल योजना, ST बसमध्ये देखील 50% सवलत देणारी महिलांना महिला सन्मान योजना इत्यादी प्रकारच्या योजना सध्या महिलांसाठी शासनाकडून राबवल्या जात आहेत. त्यातच मित्रांनो, आता शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत साहेब यांच्यामार्फत घोषणा करण्यात आली आहे की आता लाडक्या बहिणींना दिवाळीला मोबाईल भेट म्हणून देण्यात येणार आहे. होय मित्रांनो, यांच्यामार्फत अशा प्रकारे घोषणाही करण्यात आलेली आहे. तर आता हा मोबाईल कोणत्या महिलांना मिळणार आहे, तसेच मोबाईल घेण्यासाठी महिलांना काय करावे लागेल, फॉर्म हा कुठे भरावा लागेल व कुणाकडे जमा करावा लागेल, किती दिवसात मोबाईल मिळेल याबाबत सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा मित्रांनो, तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तसेच चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि महिलांना मोबाईल देण्याबाबतची घोषणा ही कशा प्रकारची आहे आणि कोणकोणत्या महिलांना हा मोबाईल मिळणार आहे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, सगळ्यात आधी मी तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगतो आणि ती म्हणजे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांनी नुकतीच घोषणा केली होती की महिलांना नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा लाभ हा दिवाळी आधीच देऊ आणि तो लाभ महिलांना 10 ऑक्टोबरला दोन्ही महिन्यांचे म्हणजेच नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे 3000 रुपये देऊ अशा प्रकारची घोषणा करण्यात आली होती. तर मित्रांनो, आता हे 3000 रुपये महिलांना 10 ऑक्टोबरच्या आधीच जमा करणे सुरू झाले आहे. होय मित्रांनो, आज बऱ्याचशा महिलांच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा झाले आहेत. तुमच्यापैकी सुद्धा बऱ्याचशा महिलांना पैसे हे जमा झाल्याबाबतचा मेसेज आला असेल. तुम्ही सुद्धा तुमचा मोबाईल चेक करून बघायचा आहे, तुम्हाला सुद्धा आज 3000 रुपये जमा झाल्याबाबतचा SMS हा आलेला असेल. तसेच ज्या महिलांच्या बँक खात्यावरती अजून 3000 रुपये जमा झाले नसतील तर त्या महिलांनी अजिबात काळजी करू नये, कारण की 10 ऑक्टोबरच्या आत सर्व महिलांच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यांचा लाभ हा म्हणजेच 3000 रुपये जमा केला जाणार आहे. होय मित्रांनो, या आधी सुद्धा बऱ्याच वेळेस असे झाले आहे की लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा करण्याची शासनाकडून जी काही तारीख दिली जाते त्या तारखेच्या अगोदरच महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होत असते. याच प्रकारे मित्रांनो, तिसऱ्या हप्त्यावेळी सुद्धा आपण बघितले की महिलांच्या बँक खात्यावरती तिसऱ्या हप्त्याअंतर्गत 29 सप्टेंबरच्या दिवशी पैसे जमा करण्याबाबत शासनाकडून अधिकृतपणे घोषणा करण्यात आली होती. परंतु 25 सप्टेंबरपासूनच महिलांच्या बँक खात्यावरती 4,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली होती आणि 25, 26 आणि 29 असे 3 दिवस महिलांच्या बँक खात्यावरती पैसे हे जमा झाले होते. त्याच प्रकारे मित्रांनो, आता देखील झालेले आहे. या ठिकाणी 10 ऑक्टोबर ही तारीख नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे जमा करण्यासाठी सांगण्यात आली होती आणि आता या तारखेच्या अगोदरच महिलांच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांच्या बँक खात्यावरती आज पैसे आले नसतील अशा महिलांनी काही काळजी करू नये. 10 ऑक्टोबरच्या आत सर्व बहिणींच्या खात्यावरती नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचा लाभ हा जमा होणार आहे. तसेच ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे आधीचे हप्ते हे मिळाले नसतील तर अशा बहिणींसाठी सुद्धा एक डबल आनंदाची बातमी आहे आणि ती म्हणजे ज्या बहिणींना अगोदर या योजनेचे पैसेच मिळाले नाहीत अशा बहिणींच्या बँक खात्यावरती डायरेक्ट 7,500 रुपये जमा होणार आहेत. होय मित्रांनो, आणि ज्या बहिणींना अगोदर 4,500 रुपये मिळाले आहेत त्या बहिणींना 3000 रुपये जमा होत आहेत. म्हणजेच एकंदरीत मित्रांनो, ज्यांना अगोदर पैसे जमा झाले होते त्यांना देखील आणि ज्यांना अगोदर पैसे जमा झाले नाहीत त्यांना देखील सुरुवातीपासून तर आतापर्यंत एकंदरीत 7,500 रुपये हे जमा होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता महिलांची दिवाळी ही नक्कीच गोड होणार आहे. परंतु मित्रांनो, आज ज्या महिलांना पैसे आले नसतील त्या महिलांनी नाराज होऊ नये. तुम्हाला उद्या किंवा परवा 3000 रुपये जमा होतील. जर तुम्हाला अगोदरचे पैसे मिळाले असतील तर तुम्हाला 3000 रुपये जमा होतील. जर तुम्हाला अगोदर या योजनेअंतर्गत 1 रुपयासुद्धा मिळाला नसेल तर अशा महिलांना देखील 7,500 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांना या योजनेचा लाभ मिळेल, काळजी करू नका. फक्त कुणाचे पैसे आधी जमा होतील तर कुणाचे पैसे हे 1 ते 2 दिवसानंतर जमा होतील, परंतु पैसे हे सर्वांचेच 100% जमा होतील. त्यामुळे कुठल्याही प्रकारची काळजी करू नये. तसेच मित्रांनो, आता मोबाईलबाबतची घोषणा ही काय आहे, कोणकोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे, त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल, चला सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत साहेब यांच्यामार्फत ही घोषणा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकणार, तर उदय सामंत महिलांना देणार मोबाईल भेट, अशा पद्धतीने या ठिकाणी घोषणा ही करण्यात आली आहे. तर याबाबत सविस्तर माहिती काय आहे मित्रांनो, तर या ठिकाणी तुम्ही पहा, आगामी विधानसभा निवडणुकीपूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. म्हणजेच मित्रांनो, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब यांच्यामार्फत जी काही घोषणा करण्यात आली होती की महिलांना नोव्हेंबर महिन्याचे पैसे देखील ॲडव्हान्समध्ये म्हणजेच ऑक्टोबर महिन्यातच दिले जाणार आहेत, याबाबतची ही माहिती आहे. म्हणजेच त्यांना ॲडव्हान्समध्ये पैसे हे दिले जात आहेत.
तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांनी एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा करत मतांचे बक्षीस देण्याचे आवाहन हे केले आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडक्या बहिणींना मोबाईल देण्याबाबतची घोषणा मंत्री उदय सामंत साहेब यांच्यामार्फत करण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, आता याबाबत फक्त घोषणा झालेली आहे. शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत साहेब यांच्यामार्फत एका कार्यक्रमात उपस्थित महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची फक्त घोषणा करण्यात आली आहे. मोबाईल कोणत्या महिलांना मिळणार आहे, तसेच मोबाईल घेण्यासाठी महिलांना कोणता फॉर्म वगैरे भरावा लागणार आहे का व फॉर्म भरून तुम्हाला कुठे जमा करावा लागणार आहे, तसेच मित्रांनो, मोबाईल देण्याबाबत तसे अजून शासनाकडून कुठल्याही प्रकारे अधिकृतपणे GR वगैरे अजून तरी नाही आहे. त्यामुळे ही फक्त घोषणा आहे. महिलांनी याबाबत कुठल्याही प्रकारचे गैरसमज करू नये किंवा कुठल्याही प्रकारचा तर्कवितर्क लावू नये. या ठिकाणी यांच्यामार्फत फक्त घोषणा करण्यात आलेली आहे. मोबाईल कोणत्या महिलांना दिला जाईल, कशा प्रकारे दिला जाईल, मोबाईल घेण्यासाठी महिलांना काय करावे लागेल, फॉर्म वगैरे भरावा लागणार आहे का किंवा हा फॉर्म भरून तुम्हाला कुठे जमा करावा लागणार आहे का, याबाबतची कुठल्याही प्रकारची अधिकृतपणे घोषणा नाही आहे. त्यामुळे ही फक्त घोषणा आहे. याबाबत काही अधिकृतपणे माहिती जर मिळाली तर याबाबतचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नक्की अपलोड केला जाईल. त्यामुळे या ठिकाणी आपण फक्त वाट पाहू शकतो की या घोषणेचे पुढे काय होते. परंतु मित्रांनो, जे काही लाडक्या बहिणींना दिवाळी आधी नोव्हेंबर आणि ऑक्टोबरचे पैसे म्हणजेच 3000 रुपये दिले जाणार आहेत, याबाबतची जी काही घोषणा होती ती 100% खरी आहे. आणि हे 3000 रुपये मित्रांनो महिलांच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. जसे की मी अगोदर तुम्हाला सांगितले की आजही काही महिलांच्या बँक खात्यावरती 3000 रुपये जमा झाले आहेत. तसेच उर्वरित बहिणींच्या बँक खात्यात सुद्धा उद्या किंवा परवामध्ये 3000 रुपये 100% जमा होतील. त्याबाबत काही काळजी करू नका. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आता शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत साहेब यांच्यामार्फत दिवाळीच्या मुहूर्तावरती मोबाईल बक्षीस देण्याबाबतची घोषणाही करण्यात आली आहे. परंतु मित्रांनो, याबाबत शासनाकडून अजूनपर्यंत अधिकृतपणे कुठल्याही प्रकारची माहितीही देण्यात आलेली नाही आहे किंवा कुठल्याही प्रकारचा GR सुद्धा काढण्यात आलेला नाही आहे. त्यामुळे याबाबतची अपडेट पुढे येईपर्यंत आपल्याला ही वाट पाहावी लागणार आहे. ज्यावेळेस पण अशा प्रकारची काही अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला याबाबतची माहितीही कळवण्यात येईल. तर माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.